हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर. ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती. हेची थोर भक्ती आवडते देवा. वाहिल्या तू ग दुःखाची केवळ, वाहिल्या तू ग दुःखाची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती. तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पाया, वाहू हा संसार देवा पाया, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, आवडते देवा, आवडते देवा.
सर्व भजन रसिक माऊलींना मी Lakul Gosavi नमस्कार करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेची थोर भक्ती आवडते देवा या अभंगाचं नोटेशन देणार आहे. राग आहे पटदीप. या रागाची माहिती पाहूया. रागाचा थाट आहे काफी, वादी स्वर प, संवादी सा, जाती आहे ओढव संपूर्ण. आता आपण पटदीप रागाचे आरोह आणि अवरोह पाहूया. सर्वात प्रथम आरोह.
नि सा ग म प नि सा सा नि ध प म ग म ग
रे सा. या रागामध्ये ग हा स्वर कोमल आहे. चला तर नोटेशनला सुरुवात करूया. सर्वात प्रथम ध्रुवपद.
हेची थोर भक्ती आवडते देवा.
नोटेशन
प प ग म प नी साध म म प प प प ग म प नी साध म म प प प प ग म प नी साध म म प प. संकल्पावी माया संसाराची ग म रे सा रे सा नी सा रे म प प ग म रे सा रे सा नी सा रे म प प. हेची थोर भक्ती आवडते देवा.
पहिलं कडवं पहा.
ठेविले अनंते तैसेची राहावे.
नोटेशन
ग म प नी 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 साध म म प प ग म प नी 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 साध म म प प.
दुसरी ओळ.
चित्ती असू द्यावे समाधान.
नोटेशन
प नि सा ग ग ग रे सा नी सा सा प नि सा ग ग ग रे सा नी सा सा.
परत
हेची थोर भक्ती आवडते देवा.
दुसरं कडवं पहा.
वाहिल्या तू हे ग दुःखाची केवळ.
नोटेशन
सा ग म ध ध ध प प ग म प प सा ग म ध ध ध प प ग म प प. भोगणे ते फळ संचिताचे.
नोटेशन
प नि सा ग ग ग रे सा नि सा सा प नि सा ग ग ग रे सा नि सा सा. हेची थोर भक्ती आवडते देवा.
शेवटचं कडवं.
तुका म्हणे घालू तयावरी भार.
नोटेशन
ग ग ग म रे सा नि सा ग म प प ग ग ग म रे सा नि सा ग म प प.
दुसरी ओळ.
वाहू हा संसार देवा पाया.
नोटेशन
प नि नि सा ध प म प ग म प प प नि नि सा ध प म प ग म प प. हेची थोर भक्ती आवडते देवा. प प ग म प नि सा ध म म प प.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये हेची थोर भक्ती आवडते देवा या अभंगाचं नोटेशन तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वजण खरोखरच सांगायला अभिमान वाटतो की आता बरेच जण म्हणजे जे मी अभंग अपलोड करतो त्या अभंगाविषयी चांगल्या चांगल्या कमेंट्स तुम्ही करता, तर निश्चितच तुमचे आशीर्वाद असेच माझ्यासोबत कायम राहू देच, हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि हा नोटेशन हे तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनलला कृपया सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन एका नोटेशनसहित व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. राम कृष्ण हरी.